पूर्ण मदत करतं जेलर देखील इथं. जेलर बाबा लोक पूर्ण मदत.
हा, सांगा सांगा.
विनाकारण आम्हाला त्रास आहे इथं. आणि आज आम्हाला विनाकारण सीसीटीव्ही चेक करा.
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी. चेक करण्यात यावी.
मारहाण झाली बरं का आज इथं.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झालेली आहे.
मारहाण करून आम्हाला
वाल्मिक कराड बी अक्षय भाईला उठवत आहे.
आज आमच्यावर विनाकारण अन्याय
नाही, काही संबंध नाही. अक्षय भाईचा काही संबंध नाही.
आम्हाला जी मारहाण झाली
पहिले 300 मध्ये आम्ही वाल्मिकरांच्या सांगण्यावरूनच अटक झाली.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्हा हा वेगवेगळ्या कारणाने नक्कीच महाराष्ट्रात, देशात गाजतोय. तर आज सकाळी अशी घटना घडली आहे की त्यानं अख्खा बीड जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा खळबळ उडाली आहे. खरं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा कारागृह परिसरामध्ये एकूण 4 ते 5 जे काही गँगवार करणाऱ्या ज्या टोळ्या आहेत त्या सध्या बीडच्या कारागृहामध्ये कैद आहेत. मात्र आज सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान दोन टोळ्यामध्ये वाद झाला. तो वाद किरकोळ होता. हाणामारीत रूपांतर झाल्यानंतर जिल्हा कारागृह प्रशासनाचे पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ प्रतिबंध करत त्यांचा पायबंद केला आणि हे प्रकरण जास्त वाढू दिलं गेलं नाही. मात्र राजकीय क्षेत्रामध्ये काही गुंड प्रवृत्तीचे लोक मध्ये असल्यामुळं त्याचा बाहेर परिणाम मोठ्या प्रमाणावर झाला आणि राजकीय क्षेत्रातसुद्धा मोठी खळबळ आली. जिल्हा कारागृह प्रशासनानं आता खुलासा केला आहे की अनुचित प्रकार कुठलाही नाही, कोणी कोणाला मारलं नाही. मात्र दोन तरुणामध्ये हमरीतुमरी झाली होती आणि बाचाबाची झाली होती. मात्र हाणामारीचं प्रकरण कुठलंच कुणासोबतच घडलं नाही असा खुलासा जिल्हा कारागृह प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिला आहे. त्याच धर्तीवर जिल्हा कारागृह प्रशासन सुद्धा सतर्क झालं आहे आणि त्यांनी परळी येथील बबन गीते असतील, त्यांची काही जी गँग होती त्यांच्यासोबत असणारी महादेव गीते, ज्ञानेश्वर गीते, त्याचबरोबर नेरकर आणि वाघमोडे ह्या चार बंदी व जे काही कैदी बांधव आहेत त्यांना हर्सुलच्या कारागृहात आत्ताच पाठवलं आहे. त्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खबरदारी बीड जिल्हा कारागृह प्रशासनानं नक्कीच घेतली पाहायला मिळाली. त्याचा एक स्पेशल रिपोर्ट.
मारहाण आम्हालाच करून ते औरंगाबादला पाठवले आम्हाला. हा, जेल प्रशासन मदत करत.
पूर्ण हा, जेलर देखील पूर्ण खाण्यापिण्यासाठी मदत करते. जेलर पूर्ण वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून जेलर पूर्ण मदत करते. जेलर देखील इथं जेलर बाबा लोक पूर्ण मदत.
हा, सांगा सांगा.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून विनाकारण आम्हाला त्रास आहे इथं. आणि आज आम्हाला विनाकारण सीसीटीव्ही चेक मारहाण झाली बरं का आज इथं.
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी. चेक करण्यात यावी. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झालेली आहे.
मारहाण करून आम्हाला
वाल्मिक कराड बी अक्षय भाई उठवत आहे.
आज आमच्यावर विनाकारण अन्याय
नाही.
काही संबंध नाही, अक्षय भायाचा काही संबंध नाही.
आम्हाला जी मारहाण झाली
पहिल्या 3 सेकंदमध्ये आम्ही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच अटक झाली.
मागून बी घ्या ना, गाडीचा बी घ्या ना, गाडीचा बी घ्या ना, गाडीचा घे. गाडीचा घ्या, नंबर घ्या गाडीचा, गाडीचा नंबर घ्या.
सर, ऐका ना, एक थोडी बाईट महत्वाची लावावं लागणार तुम्हाला, कारण असं
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.